मित्रांनो, इकडे बघा, मोठं कोंड शर्यतीचं, म्हैसूर जातीचं. दाताला दोन दात असावं.
काय मार ताप.
साडीचा अर्र.
वय मार ताप आता. मार ताप. मार आता.
अरे नाही रे, नाही. काय झालं? काय झालं?
अरे तो बोलला नाही ना.
अरे बोलला नाही म्हणजे काय?
दे फक्त.
द्यायसाठी ना. काय म्हणा, काय कुठं झालं? काय म्हणून
51 सांगितले, तो भाऊ 40 म्हणतो. पुढे यावा.
लय फरक आहे हे असं.
बडी नोट दे रे. थांब रे, बडी नोट दे.
बोल दिया रे नोट, क्या करे, ये भी तो नोट है. बड़ी नोट देना.
लगेच पैसे.
बोल ना मग.
बरं काय सांगशील की काय?
बोललो ना 51, 51.
अरे पैसे
अरे बड़ी नोट निकाला यार, हो जाएगा. बड़ी नोट निकालो तुम खाली टापू मारने काम है.
करा दीपक शेठ, करा.
हाँ.
करा.
51,000.
एका सांगितलं.
आकाश भाऊ. 50 बेल खरीद लूंगा ना इधर से ये नोट में.
डबल नोट नको घेऊ हा. नोट पाहिजे. थांब जरा 2 मिनिटं. डबल नोट नको घेऊ. तो माणूस गेला, तुम्ही घ्या. डबल नोट नाही घ्यायची.
ओ दादा, तेरा 40 का मन मोकळे से.
नाही दादा, 48 ला.
बरं काय करतो शेवट? जाऊ दे, 41 ला मार आता. वय मन मोकळेपणा ताप वय.
अरे 41
41 ला 42 ला नहीं बैठा तुम्हाला भी हो. चलो जान दो, जान दो, जान दो, इनका व्यवहार करने दो.
41 ला 45 ला नाही तो.
जाऊ दे जा.
मित्रांनो, मागितलं 41, 41 मागितलं.
आता घे नोट. आता बिंदास नोट घे.
बोल बाला.
अरे तेरे नोट पप्पा.
आता नोट घ्यायची. नोट गेली, नोट घ्यायची.
अरे
इसकी बात है, इसकी बात है.
ले आखिरी बोल भाई.
48 बोला मैंने. बोल, कितने ले रहा?
हिंदी में बोलो यार, हमारे को समझ.
48.
48, 48 आहे, 48, 48.
आखिरी आप बोलो.
हाँ
42,000, अब ये 40 बोल रहे बहुत.
हाँ, 45 को नहीं होता दादा, लेना होगा तो.
अरे वो 41 बोल रहा तो.
अरे काय झालं आता हे? काय करतो?
दे रहे क्या दादा? दे रहा हूँ.
बोल दिया मैंने.
हाँ, दे रहे क्या? सांगा. ये बोल बोलता तो बोलो.
48 बोल दिया.
ओ दीपक सेठ.
लेंगे तो हाँ, नहीं तो जान दो.
काय बोलला तू?
42,000 रुपये बोले हमने.
आणि काय ते 42 म्हणून
42 म्हणून राहिले ते. अरे दादा, हम बहुत बाहर खाते थे, बहुत.
अरे करा, 43 ला करा.
थांब ना तू एकदा बाबा.
43 द्या.
बाहर के जाए सब.
करा गणेश शेठ, 43 ला करा. करा, 43 ला द्या.
चलो जाओ, चलो.
अरे ला, 43 ला करा.
डायरेक्ट 43
द्या, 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 द्या.
इसलिए नहीं देता, नहीं देत.
अरे द्या शेठ, द्या, द्या. अरे द्या हो, द्या.
आता काय बोलणार आहे?
आता काय बोलला दीपक शेठ?
आता काय बोलला तू?
लांबून आले दीपक शेठ, दे द्या.
हा.
नहीं देत.
अरे लय लांबून आले ते.
चलो रहने दो.
अरे वर नोट मत टाकले तर दे रे, जाऊ दे.
अरे नहीं देता मैं.
देव शेठ.
नहीं नहीं,
मग
बोललो 48,000 रुपये, कोणी बी घ्या.
जरा
हा,
43 नाही द्यावर.
48.
मित्रांनो, 43 ला मागितलंय, 48 सांगितलंय. बहुतेक 44 45 ला होईल तो सौदा. हो सेठ. मित्रांनो, हो दीपक, तुम्हाला सांगा तुमचं.
काय म्हणतो, 48,000 ला घेता का आता तुम्ही बी आहे बैठकला?
मित्रांनो, तीन सौदा एका बरोबर, तीन सौदे. चला, 45 करा, करा 45 का करा. दीपक भाऊ, मारा आता, आता मारा आता 45 ला. झालं, झालं, झालं. दीपक भाऊ, झालं. ए झालं. हो गया, हो गया. मारा. मित्रांनो, झालं 45 ला.
अरे बाप, तीन सौदे ते तीन सौदे. भाई कुठले? बुलढाणाचे. मित्रांनो, तीन सौदे होते याच्यावरती, तीन सौदे. दीपक भाऊ गायकवाड यांचा विक्रा आहे. तीन सौदे होते, 45 झालेला आहे. दाताला किती होतो? दुवा दात आहे का मित्रांनो? दुवा दात होता. बुलढाणाला गेला आता. काय भाऊ घेणार आहे नाव?
अंकुश दादाराव इंगळे.
अंकुश बरं, बुलढाणा प्रॉपर का?
दादाराव इंगळे. नाही, वडाळी, सिल्लोड तालुक्यात, संभाजीनगर जिल्हा.
मग बुलढाणा कोण बोलला होता?
बुलढाणा जवळ आहे आम्हाला जरा, संभाजीनगर.
बुलढाणा जवळ आहे का? बरं, ठीक आहे, चाल. हो हो हो.
नाही महाराज, नाही महाराज, नाही घाबरू नका.
मित्रांनो, तीन सौदे होते याच्यावरती. शिजवलं कोणी, खाल्लं कोणी, असं झालंय. हो हो ठीक. हो चालेल. किती घेतले तुम्ही आता? आई झाले, किती घेतले? तीन घेतले का? बरं, म्हैसूर घेतले, खिल्लार पण घेतले? म्हैसूर घेतले का? बरं, टांग्याला का आता शर्यतीला? शर्यतीला हा ना, शंकरपट ना. चालतं, ठीक आहे. हो, कोणाचं नाव सांगा तुमचं घेणाऱ्यांचं? स्वामी पवार. चालेल. तर मित्रांनो, आता दावणीवरचा हत्यार सोडताय. हे बघा, हे वासरू दावणीवरचं. ये बघा बघा बघा. तर गेलं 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 गेलं. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता वासरू वगैरे. हे पण बघा, रात्री गाडी आलेली आहे. तर सकाळी सकाळी वासरं इथं लावले. हे बघा वासरं. तर मित्रांनो, शर्यतीसाठी म्हणा किंवा मग जोडी बनवण्यासाठी देखील तुम्ही वासरं घेऊ शकतात. बघा वासरं, क्वालिटीचे वासरं आहे मित्रांनो. बघा जोडी वगैरे. काय ऑफर करता पप्पू दादा?
55,000 रुपये.
जोडीचे 55.
55,000.
बरं मित्रांनो, जोडीचे 55,000 रुपये ऑफर आहे.
फुल गरम वासर आहे.
किती महिन्याचे असतील हे?
काय 13-14 महिन्याचे असतील.
बरं मित्रांनो, 13-14 महिन्याचे असतील. अजून किती महिने दातणी करणार आहे?
ते 2-3 वर्ष जात नाही करा. 3 वर्ष.
2-3 वर्ष, 3 वर्ष दातणी करणार अजून.
होय होय होय. ए बाकासूर साईड नका, तिकडे घ्या. घेणाराला देऊन टाकणार आकाश दादा आपण.
हां,
घेणाराला देऊन टाकणार, देऊन टाकणार.
देऊन टाकणार. बरं, इकडे धावून दाखवा. हो मित्रांनो, बघू शकता तुम्ही वासरं वगैरे.
बाकी इकडे जाऊन
21,000 देऊन टाकू.
21ला फायनल.
ही 20,000 देऊन टाकू.
20ला फायनल.
हा, ही 38,000 जोडी जोडी देऊन टाकू.
जोड 38ला जोडी.
हा.
बरं.
ही 17,000 देऊन टाकू.
17ला.
हा, ही 35,000 देऊन टाकू जोडी.
जोडी.
श्याम आहे दोघी.
35ला दोघी. हा, बरं. किती आणले टोटल आज?
काय 9 वाजता आहे आपल्याकडे.
9 वाजता आहे का आज? किती वाजता आली गाडी?
सकाळी चालली 8 वाजता.
सकाळी 8 वाजता आली. बरं बरं, चालू व्यवहार.
व्यवहार चालू आहे.
दाताला किती?
दाताला चालू, दात काढले, दोन दात आहे बा.
बरं, दोन दात.
हा.
कुठपर्यंत आले?
ते मागताय 35,000 रुपयाला.
तुम्ही?
मी सांगितले 55,000.
55.
हा. हॅलो.
मित्रांनो, वासरू बघा, एकदम चपळ वासरू आहे, गरम.
हा राजू, एवढ्या दुरून तुमच्या नावावर येऊन आलो राजू आम्ही एवढ्या दुरून.
आज 37 आणि 40 कसं आहे?
गणा का काय गणा, अरे वासरू धर ना. त्या तंत्रीत जगतो काय माहित तो बी.
बोला, नेमकं बोला. किती म्हटलं तुम्ही? 37 म्हणताय ते. तू सांग नेमकं नाव.
वासरू मागे राय भाऊ तुम्ही बोला.
हा,
आता काय बोलावं राजू?
आपल्याकडे तुम्हाला काय बोललो मी? टप्पा टप्पा.
तुम्ही काय सांगितलं?
55 सांगितले.
द्यायचं ते 55 तर एक एक
आखरी द्यायचं द्या द्या तुम्हाला आखरी आखरी तुम्ही 40.
बोललो मी. अरे सकाळी दिना आता 81 ला दोन्ही गाड आले, काय होणार आपले दोघी 81 जेवायला काय हरकत आहे?
आम्ही गलत नाही म्हटलं आता तुम्हाला 40,000 रुपये.
बरोबर म्हणजे तुम्ही जाग म्हणले दादा, आमची चुकी तुमची नाही. आपल्याला द्यायला राहिले एका मिनिटात देतो आपण. 40 नाही मागतो मग 81 दोन्ही द्यावाला काय हरकत आहे आपल्या सकाळी? हा? दोन्ही बी 81 ला मागतो. 51 सांगा. वासरू तू कोणतं आहे?
मित्रांनो, 40ला मागितले.
अरे आपल्याला सकाळीच मग द्यायला काय हरकत होती मग?
जाऊ दे रे, नेमकं सांगते. बोला, नेमकं बोला.
ना बोला, तूच बोला तशी.
बोला.
बोला बोला.
गोरा इकडे गेले.
आखरी बोलतो आता 42,000 बोलतो दादा तुम्ही.
जाओ शेठ, जा.
काय शब्द बोलतो?
आता आता.
द्या द्या शेठ, द्या हो. द्या चेतना द्या.
जाऊ द्या, 45 ला घ्या, 45.
बरं, मी काय म्हणतो, मन मोकळा ऐका. हा, थांबा, मन मोकळेपणाने घ्यायचा का? घ्यायचा का? तुम्हाला खर्च आहे, मला खर्च आहे. मी काय म्हणतो, मन मोकळेपणाने घ्यायचा का? हे फक्त 500 वरण त्याला विषय सोडा सकाळ. नाही तर नाही मग हे
हा, 500 जाऊ दे, जाऊ दे.
हा, द्या 500.
500 मी बी ना देणारा माणूस आहे मग. हा, आपला असं राहतं. हे बी फक्त ना गिरे बोवणी करायची म्हणून, नाही तर द्यायला बी नाही आपल्याला.
मित्रांनो 42,500ला झाले, 42,500ला.
हे 500 500 साठी आपण नाही करत सकाळी.
द्या पैसे.
या पोराने 75,000 गोरे मागितले. केवढ्याला मागितले? 75 ला विचारून पाय.
कुठले भाऊ?
द्या पैसे.
हा, मोर्शी, तालुका
अमरावती ना.
ती नोट दे.
जिल्हा अमरावती. बरं, 42,500 झाला आता.
हा.
चालतं, ठीक आहे. मित्रांनो 42,500ला घेतलंय चेतन भाऊ चौधरी तरवाडे, साईबाबा तरवाडेकर यांचा विक्रा. दाताला चालू, दोन दात जुळला आहे.
चालू दाताला दोन दात करतो, आदत होता.
हातात होता ना. चालतंय. तर मित्रांनो हे देखील वासरं खिल्लार तुम्हाला बघायला भेटतील. दादा तुमचं नाव सांगा.
शकील खान.
शकील खान, गाव वालजे पिंपरखेड.
वालजी पिंपळखेड.
किती वासरं आपल्याकडे आता? 10 वासरे. काय किंमत सांगता वासराची?
त्याचे 21,000.
21. अरे वा मित्रांनो बघायची 21,000 फायनल. हा इकडे
ते 40,000ला जोडी.
40ला जोडी. मित्रांनो ही 40ला जोडी आहे. सौदा होऊन जाईल कमी जास्त. हा इकडे
हे 20,000.
हे दोघांची याला याची 20. मित्रांनो याची 20,000,
ते 16,000ला.
याची 16,000. बरं इकडे
ते 14ला.
14ला. ते
ते 12ला.
तिकडचे
ते 40,000ला जोड.
ते 40ला जोड. मित्रांनो हे 12ला, हे 14ला, हे 40ला जोड. इथपर्यंत आहे का? तिकडे पण का? बरं मोबाईल नंबर सांगा.
97 67 21 88 18.
97 67 21 88 18.
18.
चालेल, ठीक आहे. तर मित्रांनो अजून बाकी हे वासर दिसत आहे, हे बघा. या पण त्याच रेंजचे राहतील 20-25च्या अंदर बाहेर है ना, तुम्ही बघू शकता. मित्रांनो यांनी अजून 3 वासरं घेतलं. 3 पैकी आता इकडे हे ते एक दाखवलं, हे पण आहे का ये? बर,
तिकडे बबलू
हे बबलू भाऊच्या गोट्यावरती.
या मामू पुढं.
बर
नाही, शंभू आहे.
या भाऊ सांग रे.
बरं कसं घेतलाय?
किंमत सांग.
61,000.
एक साईडला कोणाकडनं घेतला?
बबलू भाऊ.
बबलू भाऊ सोनवणे. दाताला किती?
आदत आदत.
आता ते बरं. मित्रांनो, बबलू भाऊ सोनवणे कडनं दोन घेतलेले त्यांनी, एक इथे आणि एक गोट्यावरती. बरं, 61ला घेतलेला आहे. आदत आहे. तुम्ही गाव?
गुम्मी गुम्मी गुम्मी.
गुम्मी, तालुका?
जिल्हा बुलढाणा.
जिल्हा बुलढाणा. चालतं, ठीक आहे.
दोन घेतले.
दोन घेतले का? चालतं हो. मित्रांनो, जसं की तुम्हाला बोललो होतो, आजचा स्पेशल व्हिडिओ तुमचा मी वासरांवरती तुम्हाला दाखवणार आहे. ये बैल मारताय.
त्यांचा फोटो काढून घ्या चला.
बरं.
या ना, असं पुढे या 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 या.
या मालक पुढे या.
या पुढे या रे.
कोण आहे मालक? बरं, कुठलं गाव? जुवार्डी. कसे घेतले गोरे?
51 दिले, 51 दिले, 51,000.
51ला दिले. मित्रांनो, 51,000ला.
51 दिले, पण त्यांना 5,000 रुपये नफा नफा जुळवला आम्ही.
बरं.
ते नाही म्हणताय.
नाही म्हणताय आता.
नाही म्हणताय, 5,000 रुपये नफा घ्या बस नाही म्हणताय ते.
दादाला दोन दोन का चार चार आहे?
नाही म्हणताय, आदत आहे.
आदत आहे.
आदत दोघं आदत आहे.
अरे वा वा, मित्रांनो, आदत आहेत. 51ला दिलेले आहे.
ते त्यांच्या आईची बोलणी करायची फक्त बस.
हो हो.
आणि मग कसं आहे, आमचं जुनं जुनं खोड आहे.
बरं.
त्याच्यामुळे पैसे कमावायचे नाही होते आपल्याला.
बरं बरं. काय ना बाबा?
नाव सांगा.
बिकन देवराम धनगर. चालतं. तुम्ही बघू शकता आता हे समाधान भाऊ चौधरी यांची दावण आहे. दावणीवरती तुम्ही वासरं नेहमीच मित्रांनो तुम्हाला यांच्याकडे वासरं बघायला भेटतील, घ्यायला देखील भेटतील. वासरं बघा किती वासरं बघा तुम्ही मित्रांनो, पूर्ण वासरांची दावण भरलेली आहे. भाऊ नमस्कार, किती वासरं आपल्याकडे आज?
22 वाजले, 22 पुरे टॉपचे ते.
22 वासरे. बरं, एकदम टॉपचा हत्यार कुठला ह्याच्यात?
पुरे टॉपचे.
पुरे टॉपचे. बरं, कुठून कुठून कितपर्यंत किमती आहे? किमती सांगा एक थोडं. मित्रांनो बघा वासरं. ही ही. बरं, इथून आहे का?
इथे.
काय सांगता याचं?
याचे 51.
51. द्या घ्यायची.
त्याचे फायनल 35.
फायनल 35. बरं मित्रांनो, सांगायचे 51 फायनल 35. याचे द्यायचे सांगा.
याचे 35.
याचे 35. मित्रांनो आता बघा 35ला.
या 28.
इकडे या 28, इकडे
या 38.
38. सगळे आदत ना?
आज सर्व.
हां, हे इकडं इकडचं.
हे 39.
हे 39 इकडचं.
40.
40. हे पुरा पेढा आहे. इकडे 45.
45.
हे 38.
हे 38. हे 38.
हे बी 38.
हे 40.
हे 40. बरं, इकडं हे 35.
हे 35.
हे
त्याचे 40.
40.
हे 45.
याचे 40. इकडं 45.
याचे 45. याचे
किती? 51. बापरे, काय बेकार वाचत भाऊ. या ही हे आपलं आहे का?
चालू आहे त्यांचा व्यवहार आहे आता.
चालू आहे का? ठीक आहे. बापरेला करड वासरे मित्रांनो सगळे बघा. नाही होतो तिकडे होतो. एक वासरू का शेट?
हा.
काय किंमत आहे छोली?
मी तर लवकर सांगायला 45,000.
सांगायला 45, दाताला दोन दाते.
दोन दाते.
मित्रांनो सांगायला 45 आहे, दाताला दोन दाते. किंमत काय म्हणले? 35 जायचं आहे. बरं ठीक आहे. बरं हो.
राम राम.
कुठलं गाव?
तीसगाव, खुलताबाद तालुका.
तालुका? खुलताबाद तालुका. बरं, दाताला कसं काय वासरं?
दोन दोन दाते.
दोघे दोन दोन आहे.
हो, गाडीला चालू आहे, अवताल चालू आहे, सगळं कामाला गॅरंटी.
चालतंय गाड्याला? बरं मित्रांनो, गाडी अवताची बोलू राहील, गाडी वखराची. दोन दोन दाते. गरीब आहे का मारते?
मग गरीब एकदम, लहान लेकरं सोडा, गॅरंटी आपली सगळे मालक.
गरीब आहेत. बरं, काही लागेल का बाजारात मागणी?
मागले
किती?
आता 80 लोक मागितले.
बरं, काय अपेक्षा आपली?
95.
95ची. मोबाईल नंबर सांगा.
93 56 78 78 56 99.
93 56 78 56 99. तुमचं नाव?
नवनाथ व्यवहार आहे.
नवनाथ व्यवहारे.
दोन दोन दाते का?
गेले का?
नाही अजून.
घ्यायचे काय मग फायनल? घ्यायचे काय?
तर मित्रांनो जोड आहे, बघून घ्या.
त्यांचं सांगितलं दोन.
रोकडा रोकडेच कर द्या, तुमच्या ओळखीत असेल तरच उधार द्यायचं.
हो हो, उधारी नाही, उधारी नाही, उधारी नाही.
चॅनल मार्फत उधार द्यायचं ना. हां
नाही पडला घरी आणून घालाय.
हां, बस बस. एक जोड दिसते. भाऊ शेतकरी का व्यापारी तुम्ही? कुठलं गाव?
तीसगाव.
तुम्ही पण त्याच गावचे. बरं, काय किंमत सांगता?
1-5.
1.5. दाताला
2-2.
चालतंय गाडी वकर?
हा.
गरीब आहेत. बरं, काय लागली का मार्केटमध्ये मागणी? कोणी मागितलं का आता? कसे मागताय?
80.
80चे मागताय. काय अपेक्षा आपली फायनल?
90.
90ची. हां, मोबाईल नंबर सांगा.
Mobile number.
तोच ना तुमचा नंबर का? मित्रांनो त्यांचा नंबर आहे, तो नंबर घेऊन घ्या. ठीक आहे. सेठ नमस्कार.
नमस्ते दादा, नमस्ते.
कितने जोडी थे आज?
आज तीन चार जोड्या आहे का?
अच्छा,
ये दो है, वो दो है, वो आगे के
किती दिले आज?
एक भी निकाला आता.
काय बात करू आले? तिकडे तुला बाजार गरम होता. हां बरं, काय किंमत आहे जेवली?
उडता बाजार यांचे सांगायचे 1,20,000 रुपये.
1,20,000.
हो, करतात दोन्ही.
दाताला करदाते.
हो.
मित्रांनो दाताला करदाते. 1,20,000 सांगायची किंमत आहे. जोडी बघा. ही कोकणी का हल्ली? हल्ली मित्रांनो, ही हल्ली.
करदा ते 1,20,000 का?
हा, 1,20,000.
बरं, काय लागली ते का मागणी बाजार?
हा, मागू राहिले, 1,05,000ला मागू राहिले.
बरं, काय अपेक्षा आपल्या अपेक्षा काय ते मग?
1,05,000 10 लाख. 1,12,000 लावून देऊ.
बरं, थोडक्यात राहिला म्हणजे असं.
हो.
हां, इकडे
हे माडी हे आलीची आहे बी.
सिंगल सिंगल आहे काय?
हो.
बरं, याचं काय सांगता?
त्याचे 85 सांगतो.
दोघींचे का? दोघींचे 85. हां, याची
त्यांचे 55 सांगतो.
55 सांगता.
55 कमी जास्त होऊन जाईल सध्या बसल्यावर.
बरं, मोबाईल नंबर सांगा सर.
9822 1697 30.
9822 169730.
30 30.
नाव सांगा.
आसिफ हसन कुरेशी.
ठीक आहे, लोहारा.
लोहारा.
एक नंबर बैल आणतो तो जत्तू जंगलची.
मित्रांनो, इकडे सौदा चालू आहे जोडीचा.
अरे क्या मजा ले रहे तुमने, क्या काटने वाले को मिलने का नहीं 20-20 हजार का बोरा.
का तर काय?
एक बोरे मागता 4-4 हजार.
अच्छा,
हाँ, ते बी 40चे मागताय, तुम्ही बी 40चे मागताय. हो, ते नाही वाटत. तुमने बिस्मिल्लाह करके बोलना, पैसे बोलते हैं, ऐसी बात बोल. सीधा रखो उनका. अरे नाव घेतो रे काका मालक
अरे इसमें याचा हात घेर मग माझा
नाही, वडील माणसाची अच्छी भावनी पाहिजे. क्या मजाक कर रहे हो बेचारी तू उनकी तरफ से.
द्या शेठ, द्या द्या, जाऊ द्या, घ्या घ्या, काय एवढं.
अरे जाऊ द्या हो, फुकट रोकडा पैशामुळे देऊ राहिलो.
42ला काही झालं नाही मित्रांनो, 42 झाला. हो मित्रांनो, शेतकऱ्यांचा पट्टा आहे, तुम्ही बघू शकता. आता बाजार मंदीची चालू आहे सध्या, फक्त गोऱ्यांवरती मार्केट आहे सध्या. गोऱ्याला जोरात विकू राहिले. दादा, कुठलं गाव?
दामणगाव, दामणगाव, दामणगाव.
धूळ दामणगाव काही दामणगाव चाळीसगाव मेवम बारा दामणगाव.
12 दामणगाव.
कसं काय दाताला बैल?
6 दात.
6 दात आहे. चालतंय गाड्या करायला?
हा, गाड्या वगैरे कम्प्लीट.
बरं, काय किंमत?
32,000.
32. लागली काही बाजारात मागणी?
हा, मागताय 28 29.
किती? 28 29ला मागताय मित्रांनो. 32 सांगायचे, 28 29ला मागताय म्हणे. बघून घ्या मागून पुढून बैल. मोबाईल नंबर सांगा.
9209 194600.
9209 194600. तुमचं नाव?
चेतन निकम.
चेतन निकम. मित्रांनो, मोठा गोरा आहे मद्रासी म्हैसूरमध्ये, तुम्हाला बघायला भेटेल. हे बघा. कुठले दादा?
शेंदुर्णी.
शेंदुर्णी.
हा, चार दात.
दाताला कसं काय गोरा? 4 दात. चालतंय टांग्याला?
हो, दोन्ही साईड.
बरं, आतून बाहेरून दोघे साईड पब्लिकने.
पब्लिक नाही बी.
बरं, काय किंमत?
60,000.
60,000. लागली बाजारात काय मागणी?
हा, लागली 40 42.
40-42ची लागली मित्रांनो, 40-42ची मागणी लागेल. हे काय अपेक्षा आपली?
50.
50ची. मोबाईल नंबर सांगा.
70 66 63 00 86.
70 66 63 00 86. तुमचं नाव?
विजय चौधरी.
विजय चौधरी, शेंदुर्णी. हा, ठीक आहे.
हा, चंद्र.
बघू शकता तुम्ही, एकदम सुना बाजार आहे, मंदीचा बाजार आहे. इकडे वासर बघायला भेटते. सध्या फक्त वासरांनी जोर केला मित्रांनो, बैल वगैरे नाही एवढं विक्री, वासर चालू जोरात. हे बघा, अशी बेंडे बेंडे बैल बी आलेले इथं. विचारू किंमत. कुठल्या भाऊ? घाटावरले. काय किंमत सांगता बैलाची? 48. मित्रांनो, जोड बघा, हे पेढे, 48,000 रुपये किंमत. काय लागली का बाजारात मागणी?
हा, लागली ना.
कितीची?
42 43 मागू राहील ना.
बरं, काय अपेक्षा आहे आपली फायनल?
हा, 45ची.
45ची.
हा.
कामाची गॅरंटी?
गाडी वाकराची गॅरंटी.
चालते गाडी वखराला?
हा.
बरं, गरीब आहेत?
हा, एकदम गरीब, बाया माणसाची गॅरंटी.
बाया माणसाची गॅरंटी. मोबाईल नंबर सांगा.
8208848453.
8208848453.
हा, मंगेश गायके.
तुमचं नाव? मंगेश गायकी. गाव कुठलं म्हणले?
जवळी.
जावडी, घाटावर का?
हा.
तालुका कन्नड आहे का?
हा, तालुका.
बरं.